पंकजा मुंडे विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केल्याने उद्या परळी बंद ठेवण्यात येणार आहे. या संदर्भात कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी आज परळी ग्रामीण आणि शहरी पोलीस ठाण्याला आज शनिवार दिनांक आठ जून रोजी दुपारी चार वाजता निवेदन दिले आहे. गेल्या लोकसभा निवडणूक प्रक्रिया आणि मतमोजणी प्रक्रिया, निकालाची प्रक्रिया पार पडल्यानंतर आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर सोडल्या जात आहेत. यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या जात आहेत. त्यामुळे या संदर्भात अशा आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी यासाठी व कोणीही अशा पोस्ट करू नये याकरिता उद्या रविवारी परळी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात पोलीस ठाण्यास निवेदन दिले आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत ताईंचा आमच्या निसटता पराभव झाला आहे. आमचे लोक संवेदनशील आहेत आणि काही समाजकंटक समा सोशल मीडियाच्या माध्यमात फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअपच्या वर जातीवाचक कमेंट करत आहेत ताईविषयी अश्लील भाषेत आणि त्या लोकांमुळे जातीय दंगली घडण्या घडू शकतात, लोकांना रस्त्यावर येऊ शकतात, त्या सर्वस्वी कायदा जबाबदार आहे. त्याच्यामुळे आम्ही सा कायद्यावर विश्वास ठेवणारे लोकांनी आज ग्रामीण परळी पोलीस स्टेशन आणि शहर पोलीस स्टेशन यांना निवेदन दिलेलं आहे रितसर आणि उद्या परळी बंदचं आवाहन केलेलं आहे. सर्व लोक आम्हाला सहकार्य करतील आणि हे अश्लील कमेंट करणाऱ्या लोकांवर कायदेशीर कडक कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे आणि त्यांच्यावर कारवाई झाल्या झाले नाही तर दोन दिवसापासून पूर्ण परळी शहर बंद करण्यात येईल आणि आणि पूर्ण पूर्ण ओबीसी समाजाच्या वतीने आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.
बीड जिल्हा ओबीसी कार्यकर्ते प- आमच्या लाडक्या नेत्या पंकजाताईबद्दल व्हॉट्सअप, फेसबुक यावर अश्लील पोस्ट करीत आहेत काही समाजकंटक. त्यामुळे आम्ही आज परळी शहर व ग्रामीणला एक निवेदन टाईप केलं आहे ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी की उद्या परळी बंदची हाक दिली आहे. आम्ही जर तात्काळ दोन दिवसात त्यांच्यावर कारवाई नाही केली तर बीड जिल्हा बेमुदत बंद राहील, याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
लवकर गुन्हा दाखल करतो, लगेच आता लगेच गुन्हा दाखल करतो आणि आणखी आपल्या पकडायला लगेच गाडी.